नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई थेट खात्यात ही या दिवशी जमा करण्यात येणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर जिल्ह्यात जुलै 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान हे झाले होते. तर भरपाईसाठी 2,00,591 बाधित शेतकऱ्यांचा अहवाल तयार करण्यात आला होता. तर आता यापैकी 1,63,125 शेतकऱ्यांची माहिती शासनाने सादर करण्यात आली असून या शेतकऱ्यांना शासनाची मदत मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर जुलै महिन्यात 19, 22 आणि 23 तारखांना अनेक ठिकाणी अतिवृष्टीही झाली होती. तर जिल्ह्यातील 52 महसूल मंडळांपैकी 34ने बाधित झाली होती. तर अतिवृष्टी आणि पुरांच्या तडाख्याने शेतकऱ्यांच्या शेतातील पीक जमिनीदोस्त हे झाल्याने खरीप हंगामातील प्रारंभीच ही शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला होता. तर संयुक्त पंचनामे झाल्यानंतर शासनाकडून मदत मंजूर करण्यात आली होती. मात्र अतिवृष्टी मदत वितरणाच्या कामात दिरंगाई होत होती. तर ही दिरंगाई करण्यावर कारवाई करा असे आदेशही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले होते. तर त्यानंतर यंत्रणा कामाला लागली व तरीही अद्यापही 35,000वर शेतकऱ्यांची माहिती अपलोड व्हायची आहे. तर अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तर 2000 शेतकऱ्यांचे नुकसान, अतिवृष्टीचा फटका हा 640 गावातील 1,61,136 हेक्टरवरील कोरडवाहू क्षेत्राला बसला होता. तर 1,97,289 शेतकऱ्यांच्या पिकांचे हे नुकसान झाले होते. तर बागायती क्षेत्रात अतिवृष्टीचा फटका हा 687 हेक्टरवर हा बसला होता. तर बागायती पिकांना देखील हा फटका मोठ्या प्रमाणावर बसला आहे. तर 52 गावामधील 1071 शेतकऱ्यांचे नुकसान हे झाले आहे. तर अतिवृष्टीमुळे 165 गावातील 2734.85 हेक्टरवरील फळपिकांचीही हानी झाली आहे. तर 2231 शेतकऱ्यांचे हे मोठ्या प्रमाणावर हे नुकसान झाले आहे. तर या शेतकऱ्यांची अतिवृष्टी नुकसान भरपाई यादी ही देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही बातमी आहे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्राची ही नुकसान भरपाई यादी ही देखील जाहीर करण्यात आलेली आहे. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून जाऊन ही यादी डाउनलोड करायची आहे. तर मित्रांनो, ही नुकसान भरपाई जिरायती पिकांसाठी व बागायती पिकांसाठी व बहुवार्षिक पिकांसाठी ही हेक्टरी 35,000 रुपयांची ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही जिरायतीसाठी 13,000 व बागायतींसाठी 27,000 याप्रमाणे शेतकऱ्यांना ही हेक्टरी प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादित ही रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विमा संदर्भात व अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.